ठाणे महानगरपालिकेतर्फे दरवर्षीप्रमाणे घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धा 2025चा निकाल जाहीर करण्यात आला आहे. या आरास स्पर्धेमध्ये ठाण्यातील शिवसम्राट मित्रमंडळाने प्रथम पारितोषिक मिळवले आहे. तर कळव्यातील गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने दुसरा आणि कोलबाड मित्रमंडळाने तिसरा क्रमांक पटकावला आहे. काजूवाडी वैतीनगर रहिवासी मंडळ, काजूवाडी यांना स्वच्छता पुरस्कारात प्रथम आणि राकेश घोष्टीकर, श्रीरंग सहनिवास गणेशोत्सव मंडळ यांना उत्कृष्ट मूर्तिकाराचा प्रथम क्रमांक मिळाला आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या तसेच विजयी ठरलेल्या सर्व गणेशोत्सव मंडळाचे ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी अभिनंदन केलंय. ठाणे महानगरपालिकेच्या वतीने घेण्यात आलेल्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ आरास स्पर्धेत ठाण्यातील एकूण 16 मंडळांनी सहभाग घेतला होता. स्पर्धेचं परीक्षण करताना मूर्ती सजावट, विषय मांडणी, हेतुपूर्ती, शिस्त, स्वच्छता तसेच कलावंतांचं काम या सर्व घटकांचा विचार करण्यात आला. या स्पर्धेचं परीक्षण ज्येष्ठ चित्रकार सदाशिव कुलकर्णी, किशोर नादावडेकर आणि ठाणे वैभवचे ज्येष्ठ पत्रकार आनंद कांबळे यांनी केलं आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम आलेल्या शिवसम्राट मित्रमंडळाने मंडळ आहे ना या विषयावरती देखावा साकारला होता. तर द्वितीय क्रमांक मिळवलेल्या गुणसागर नगर सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाने रान बोलते जंगलाची शिकवण या विषयावरील देखावा चित्रफितीच्या माध्यमातून साकारला होता. कोलबाड मित्रमंडळाने अवयव व देहदान या विषयावरती देखावा साकारून नागरिकांमध्ये अवयवदानाबद्दल जनजागृती केली होती.